लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नळाचे पाणी भरण्यावरून नांदगाव तालुक्यातील हिसवळ येथे झालेल्या मारहाणीत एक जण जबर जखमी झाल्याचा प्रकार घडलेला आहे. या प्रकरणी अर्चना सुनील येळंजे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी संभाजी दामू जगताप यांना पाणी भरण्यावरून कुरापत काढली. यावेळी वाद सोडवण्यासाठी आलेल्या अर्चना येळंजे यांचा भाऊ कृष्णा रमेश जगताप यालाही संभाजी जगताप यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून चाकूसदृश हत्यारानं छातीवर आणि डाव्या हातावर वार केले. अर्चना येळंजे यांचे वडील रमेश बाबूराव जगताप यांनाही संभाजी जगताप यांना लोखंडी कुऱ्हाडीनं मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तर अर्चना यांच्या पायावर बांबूचे फटके दिले. या मारहाणीमुळे संतप्त होऊन अर्चना येळंजे यांनी नांदगाव पोलीस ठाण्यात धाव घेतलेली असून या प्रकरणी नांदगाव पोलिसांनी कलम 307, 326, 324, 323 आणि 504 आणि 506 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास आता पोलीस करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Nandgaon.